नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे लाईव्ह भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलआयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज तुरीचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मंगळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कारंजा अवक आहे दोनशे सत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंचेचाळीस पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवक आहे एकसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे कमीत कमी दर आहे पाच हजार नऊशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास पुढील बाजार समिती आहे अकोला अवक आहे तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे सत्तर कमीत कमी दर आहे सहा हजार तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे अमरावती व काही चारशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पस्तीस कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे सदुसष्ट पुढील बाजार समिती आहे उदगीर काही सहा हजार सातशे पंचवीस काही एकशे एकतीस क्विंटल जास्तीत जास्त दराई सहा हजार सातशे पंचवीस कमीत कमी दराई सहा हजार चारशे सत्तर तर सर्वसाधारण दराई सहा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असे बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद